चला आज बनवूया मुगाचे डोसे. त्यासाठी ह्या चमच्याने मी तीन चमचे मूग, एक चमचा तांदूळ आणि एक चमचा उडदाची डाळ आठ तास भिजवली आणि आता आपण ती मिक्सरमधून काढूया. मिश्रणाला त्या प्रमाणात म्हणजे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते आणि मिश्रण चांगलं एकसारखं करून घेऊ. आता आपलं मुगाच्या डोसांचं मिश्रण तयार झालं, ते थोडंसं बाजूला ठेवू आणि चटणीचं साहित्य बघू. पंचवीस ग्रॅम डाळ असेल, एक दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे खोबरं, एक दहा बारा पानं कढीपत्त्याची, चार पाच हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण, आलं एक अर्धा इंच, लसूण एक आठ दहा पाकळ्या आणि मीठ अर्धा चमचा, साखर एक चमचा, कोथिंबीर अर्धा कप आणि फोडणीसाठी जिरे मोहरी बरोबर जे जिरे मोहरी हिंग आणि बॅडगी मिरची. हे झालं चटणीचं साहित्य. आता हे सगळं मिक्सरवर फिरवून घेऊ. चटणीचं साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊ. थोडंसं अर्धा वाटी दही आणि आता हे सर्व मिश्रण फिरवून घेणार म्हणजे आपली चटणी तयार होईल. दाखवल्याप्रमाणे आपण सर्व साहित्य मिक्सरवर बारीक फिरवून घेतले. चटणीचं आपलं सर्व सा-, साहित्य छान तयार झाले. आता फक्त तडका द्यायचा राहिला आहे. फोडणीसाठी तडका पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल घातलंय. ते तेल थोडंसं गरम होऊ, होऊ देऊ. नंतर त्यात जिरे, मोहरी आणि बॅडगी मिरची टाकायची. तेल गरम झालंय. फोडणीसाठी आपण मोहरी, थोडंसं जिरे आणि दोन तीन बॅडगी मिरची टाकूया आणि हिंग टाकून गॅस बंद करूया. चरचरीत तडक्याची चटणी. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची ठेवली आहे, जेणेकरून आपला डोसा पातळ होईल. चला डोसा घालूया. चला आता आपण डोसा उलटवून घेऊया. अशा प्रकारे आपला हिरव्या मुगाचा डोसा आणि ओल्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.